याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आनंदकंद सच्चिदानंद घन परात्पर पूर्ण परब्रह्म प्रकाश भगवान परमात्मा आणि या भगवान परमात्म्याच्या सत्तेनं चालणारं संपूर्ण जग, या जगातील एक व्यक्तिमत्व, एक पिता तत्व वैकुंठवासी अशोक नाना रंगनाथ तांबे पाटील हे गृहस्थ यह लोकामध्ये जन्माला आले, यह लोकाचं आयुष्य उपभोगलं आणि यह लोकाचा निरोप घेतला. जो निरोप घेतला त्या निरोपाला आपण देवाज्ञा हा शब्द वापरतो, त्या निरोपाला आपण मरण हा शब्द वापरतो, त्या निरोपाला आपण निवर्तने हा शब्द वापरतो, त्या निरोपाला आपण गमावणे हा शब्द वापरतो आणि त्या निरोपाला यहलोक सोडून जाणे हा शब्द आपण वापरतो. या सृष्टीचा नियम आहे, जीवाला जन्माला यावं लागतं, जन्माला आल्यानंतर त्याला जगावं लागतं आणि जगल्यानंतर त्याला मरावं लागतं. या तिन्ही वाक्यामध्ये मी शेवट शब्द वापरला लागतं. जन्माला यावं लागतं, जन्माला येण्यामध्ये माणूस स्वतंत्र नाही. जगावं लागतं, जगण्यामध्ये माणूस स्वतंत्र नाही. मरावं लागतं, मरणामध्ये मनुष्य स्वातंत्र्य नाही. तुम्ही म्हणाल महाराज जन्माला येणं आमच्या हातामध्ये नाही, मरणं आमच्या हातामध्ये नाही, परंतु जगणं तर आमच्या हातात आहे ना? बिलकुल नाही. जगणं जर आपल्या हातामध्ये असतं तर आज आपल्या प्रत्येकाकडं स्वतःच्या मालकीचं एक एक हेलिकॉप्टर असतं. आपली इच्छा होऊ शकते की नाही का स्वतःच्या मालकीचं हेलिकॉप्टर? टोपीवाले बाबा, बरोबर ना? वाटलं असेल ना कधीतरी, पण आहे का आपल्या हातात? नाही. जन्मनही आपल्या हातामध्ये नाही, जगणं आपल्या हातामध्ये नाही, मरणं आपल्या हातामध्ये नाही. याचं कारण काय?
त्याचं कारण आहे, मनुष्य जो जन्माला येतो ना त्याच्या पाठीमागं सूत्र आहे. मागच्या जन्मामध्ये त्याने केलेले पाप आणि पुण्य याच्या अनुसरून त्याला काय करावं लागतं? जन्माला यावं लागतं. पाप पुण्य करून या जन्मा येतो प्राणी. पाप जर जास्त असेल, अत्यंत हीन दर्जाच्या कुळामध्ये, हीन विचारांच्या माणसामध्ये, गरीब कुळामध्ये अत्यंत रोगराई सहित शरीरानं त्याला जन्माला यावं लागतं. पाप जर जास्त असेल, श्रीमंत कुळामध्ये जन्माला येणार, सुसंस्कारित कुळामध्ये जन्माला येणार, चांगल्या परिवारामध्ये जन्माला येणार, उत्तम आरोग्य घेऊन जन्माला येणार, सुंदर शरीर घेऊन जन्माला येणार. आहे का आपल्याकडं सौंदर्य तरी आपल्या आपल्या हातात आहे का? नाही. अहो आपण सुंदर दिसण्यासाठी किती प्रयत्न करतो, लाख प्रयत्न करतो. ही क्रीम लाव, ती पावडर लाव, आमक लाव, वाटाला लाव, कानाला काय काय लावतो सांगता येत नाही. हो. एक म्हातारी अशी बसायची आणि तिची नात लिपस्टिक लावायची, ती नातीची मैत्रीण म्हणायची की तुला ही लिपस्टिक फार सुंदर दिसते, तुला ही लिपस्टिक फार सुंदर दिसते. त्या म्हातारीलाही एक दिवस सुंदर दिसावं वाटलं. त्या म्हातारीला दिसावं वाटायची काही गरज होती का? खरं सांगू का तुम्हाला, तरुण तरुणींनी फॅशन करावी पण म्हाताऱ्यांनी, आणि अलीकडल्या काळामध्ये फेअर अँड लवली ही म्हाताऱ्यांनीच महाग केली. हा तिनं नात शाळेत गेल्याच्या नंतर त्या पर्समधून टूप काढली आणि वाटाला लावली. हा आणि म्हणली म्हाताऱ्याला सरप्राईज द्यायचं, लावली होटाला. आणि ती ट्यूब लिपस्टिकची नव्हती, ती ट्यूब होती फेविक्विकची. झाले ना ओठ पॅक. आणि लागली ऊ ऊ ऊ, आता ऊ ऊ करून काही फायदा आहे का? गेली म्हाताऱ्याच्या समोर ऊ ऊ ऊ, म्हातारा म्हणलं छान दिसते, छान दिसते. हा म्हणजे सुंदर दिसण्याचा प्रयत्न केला, परंतु सुंदर दिसणं सुद्धा आपल्या हातात नाही. जन्माला येणं आपल्या हातामध्ये नाही आणि जगणं सुद्धा आपल्या हातामध्ये नाही. विठ्ठल, जगणं कसं आपल्या हातामध्ये नाही. तुम्ही आम्ही गरिबी आणि श्रीमंती भोगतो ती कशाच्या अनुसरून भोगतो न घडे संचिता वाचो दे, भोगतो न घडे संचिता, जन्माला यावंच लागतं, जगावंच लागतं. जगणं आपल्या हातात नाही, गरिबी श्रीमंती हातात नाही, सौंदर्य हातात नाही, आरोग्य सुद्धा आपल्या हातामध्ये नाही. काही काही माणसांना दीडशे दीडशे रोग आहे आणि काही काही माणसांचं शरीर अत्यंत निरोगी आहे. हे सर्व पूर्वजन्मीच्या प्रारब्ध कर्मानुसार. आणि एक दिवस मरावंच लागतं. ज्या वेळेस त्याचं बोलावणं येईल, आएगा जबरे बुलावा हरी का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. नाम हरि का साथ जाएगा और तू कुछ न ले पाए. सज धज के जिस दिन मौत की सज धज के जिस दिन मौत की शहजादी आए, शहजादी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी. हे जर आपल्या हातात असतं तर आपण काहीतरी बरोबर घेऊन गेलो असतो. पण नेता येईल का काही? काहीच नेता येणार नाही.
माया के दीवानो सुन लो, माया के दीवानो सुन लो, एक दिन ऐसा आएगा, धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा. धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा. धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा. धन दौलत और माल खजाना. ओ सुंदर काया माटी होगी, ओ सुंदर काया माटी होगी, चर्चा होगी गली गली, चर्चा होगी गली गली. ले लो रे तुम राम का प्यारा, शोर मचाओ गली गली. ले लो रे तुम राम का प्यारा, शोर मचाओ गली गली. गली गली.
वा, महाराजांसाठी एकदा टाळ्या जोरदार. बहुत सुंदर, बहुत खूप शुभ. शरीराची माती होणार आहे, शोर गल्ली गल्लीमध्ये मचावल्या जावा, आवाज येणार आहे, काहीच बरोबर घेऊन जाता येणार नाही. ही सगळी माया आहे. म्हणजे आपले पॉइंट आहे, मरण आपल्या हातात नाही, मरावं लागतं.